नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण पाहत आहात mirgenchi vatratika aani kavita. आज चालू विषय म्हणजे लाडक्या बहिणीचा निवडला मी मुद्दाम. काल बातम्या ऐकल्या आणि लाडक्या बहिणी या योजनेच्या विरोधात एका भावानं हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे आणि ही योजना तडकाफडकी बंद करावी अशी विनंती त्यानं कोर्टाला केली आहे. या योजनेवर किमान स्थगिती तरी द्यावी. आणि त्याचे कारण काय दाखवलेत, तर या योजनेमुळे जनतेनं भरलेला टॅक्सचा पैशाचा अपव्यय होऊ लागलेला आहे, वाया जाऊ लागला आहे तो पैसा, आणि महाराष्ट्र शासनावर आधीच कर्जाचा बोजा आहे भयानक, त्याच्यामुळे ही योजना तात्काळ बंद करण्यात यावी. हसू आलं मला त्या भावाचं आणि त्याला थोडं सांगावं वाटलं की बाबा, भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले आणि मग या पंच्याहत्तर वर्षामध्ये मला सांग भावा की बिगर काँग्रेसी सरकार किती दिवस होतं रे? साडेनऊ वर्ष फक्त. फडणवीसाचा पाच वर्षाचा काळ सोडला आणि मनोहर जोशीचा जर साडेचार वर्षाचा सोडला, नारायण राणेचा आणि त्यांचा, तर बाकी सगळं काँग्रेस सरकारच होतं. मग कुणी केलं कर्ज महाराष्ट्रावर? कुणी केलं एवढं कर्ज? हे कर्ज काय आत्ताच आहे का? ह्या पंचवार्षिकचं आहे का, का गेल्या पंचवार्षिकचं आहे? आणि जर ज्या सरकारनं कर्ज घेतलं त्यानं मग हप्ते का नाही भरले वेळेवर? त्यानं व्याज का नाही भरलं? कुठं गेले ते पैसे? आणि मग त्यावेळेस जनता टॅक्स भरीत नव्हती का? तो टॅक्सचा पैसा कुठं गेला? आहे का उत्तर भावा? सावतर भावा तुझ्याकडं आहे का रे उत्तर त्याचं? का उठसूट कोर्टात, उठसूट कोर्टात कशामुळे? अरे मिळू दे ना त्या बिचाऱ्या बहिणींना पंधराशे रुपये मिळायला लागलेत. आधीच पारतंत्र्यात खिचपत पडली बाई. काय बाईला स्वातंत्र्य हो मला सांगा बरं. निवडून आलेल्या किती टक्के बाया स्वतंत्र आहेत, आत्मनिर्भर आहेत? अहो मी नोकऱ्या केल्यात हो, महसूलमध्ये नोकरी केली मी. नवरे सह्या करतात शिक्क्यावर बायकाच्या, म्हणायला बाया सरपंच आहेत मालकीनी, हा काही माहीत नाही त्या बिचाऱ्यांना. कसलं आलंय स्त्री स्वातंत्र्य? आणि मग त्यांना पंधराशे रुपये पण तुला काय फार डाच आलेत का? मिळालेत त्यांना तर काय बिघडलं मिळाले तर? कुणी करून ठेवलं हे एवढं मोठं बोजा, एवढं मोठं वाढून ठेवलंय समोर, ते कुणी केलं? याचिकाकर्त्याला विचार विचारतो मी, कुणी केलं सांग ना बाबा. भावा फार बहिणीच्या विरोधात गेला असते. कायद्यानं ज्यावेळेस सरकारनं वडिलाच्या इस्टेटीतला हिस्सा बहिणीला दिला, त्यावेळेस हेच भाऊ किती आगपाखड केली त्यांनी. आणि अजून सुद्धा त्यांचे कसे गनिमी कावे चालू आहेत. मी नोकरी केली महसूल खात्यामध्ये, प्रत्येक भाऊ संमतीपत्र हक्कसोडपत्र घ्यायला बहिणीचं सातबारावरचं नाव कमी करायला, आणि अशा हजारो नावं मी कमी केलेत हो मनात नसताना. काय करावं, बहिणी हक्कसोडपत्र द्यायल्यात, रजिस्टर्ड हक्कसोडपत्र, आम्हाला थोडंच नाही म्हणता येतं, कायदेशीर काम करूनच द्यावं लागेल ना. मग का रे बाबा, ती बहीण भावाच्या बाप, भावाचा जो बाप आहे त्याच्या रक्ताची ती बहीण नाही का? आणि मग तिला असं कशामुळं? विवाहित बहिणीला हिस्सा कायद्यानं मिळतोय, तेही मिळू द्यायचं नाही, सरकार द्यायला तेही मिळू द्यायचं नाही. कशामुळं? तुमच्या राजकारणामुळं. अरे दुसरं खेळा ना राजकारण, दुसरे बघा ना उद्योगधंदे, त्या सरकारला कोंडीत पकडायचं दुसरे अनेक कारण आहेत ना, ते शोधा. पण या बायांना का बरं विचार विनाकारण अडचणीत आणायला लागलात, त्यांची योजना बंद करायला लागलात? मला वाटत नाही कोर्टामध्ये स्थगिती मिळेल म्हणून या योजनेला. न्यायदेवता अजूनही जागी आहे, ती स्थगिती देईल असं मला तर वाटत नाही. गेलाय भाऊ कोर्टात, बघू. परंतु हे मला खटकली गोष्ट आणि मी याच्यावर आजचं काव्य केलंय आणि मी तुम्हाला ते ऐकविणार आहे की विरोधाला विरोध करायचा. हीच योजना जर तुम्ही काढली असती तर कोणी केला असता विरोध? वा रे वा, कशाला उठलं की विरोध, उठलं की विरोध, उठलं. अरे येईल ना तुमचं सरकार, थोडं थांबा ना, <laughs> येईल ना, बदल होतच असतो, आहे का नाही? निसर्गाचा नियम आहे बदल करणं म्हणजे. येईल, थोडं त्यांनाही खाऊ द्या, थोडं तुम्ही खा, का सगळं तुमच्याच पत्राळीवर? बहिणीला मिळू द्यायचे नाहीत पंधराशे रुपये. वा रे वा, हा मस्त आहे तुमचं. आणि म्हणून मी माझ्या निर्भीड लेखणीतून आज त्या भावाला सल्ला दिलाय की हे तू केलंस ना बाबा, भावा नीट नाही केलंस, हे बहिणीचा तळतळाट नको घेऊ. ऐकूया माझं हे काव्य, याच्यामध्ये नाव दिलेलं आहे लाडक्या बहिणीला दीड हजार आणि सावत्र भाऊ उगाचच बेजार. लाडक्या बहिणीला दीड हजार आणि सावत्र भाऊ उगाचच बेजार. आपल्या घरातली लाईट गेल्यापेक्षा दुसऱ्याच्या घरातली चालू असलेली तीळ पापड होतो उगं त्याचा. आणि म्हणून वृत्तीच अशी झाली आहे सध्या प्रत्येकाची की नवरा मेला तर हरकत नाही, पण माझी सवत रणकी झाली पाहिजे, सवत विधवा झाली पाहिजे. <laughs> वा रे वा, अशी वृत्ती प्रत्येकाची झाली आहे. आणि म्हणून ऐकूया माझं हे काव्य आजचं. लाडक्या बहिणीबाबतची तळमळ भावाने बाहेर काढली आहे. लाडक्या बहिणीबाबतची तळमळ भावाने बाहेर काढली आहे आणि पैसे मिळायच्या आधीच बहीण थेट कोर्टात ओढली आहे.
बापाच्या इस्टेटीत दिलेला हिस्सा आधीच त्याला पटला नव्हता. बापाच्या इस्टेटीत दिलेला हिस्सा आधीच त्याला पटला नव्हता आणि बहिणीचा कायदेशीर हक्क सुद्धा त्याला द्यावा वाटला नव्हता. आता सरकार पैसे द्यायले तेही भावाला खपलं नाही. आता सरकार पैसे द्यायले तेही भावाला खपलं नाही आणि बहिणीवर असलेलं नकली प्रेम चार चौघात लपलं नाही. नकलीच प्रेम आहे ते. सरकारी मदतीचं दान सुद्धा तिला मिळू द्यावं वाटलं नाही. सरकारी मदतीचं दान सुद्धा तिला मिळू द्यावं वाटलं नाही आणि दीड हजारासाठी कोर्टात जाणं जनतेला अजिबात पटलं नाही. कालची बातमी ऐकली ना, जनतेला पटना. त्याच्यामुळं तुम्ही तुमच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणार हे माझं भाकीत आहे. तुम्ही हे राजकारण खेळायलात ना, त्याच्यामुळं उपयोग नाही होणार, नाही होणार उपयोग. बघा तुम्ही, मी याच्या आधीच्या निवडणुकीतही असं भाकीत केलं होतं की महाराष्ट्र स्वतःच्या हातानं स्वतःच्या पायावर धोंडा पाडणार आहे आणि तसंच झालं नेमकं. अर्थसंकल्पात झटका दिला पुन्हा महाराष्ट्राला. माहीत होतं सगळ्यांना की सरकार महाविकास आघाडीचं दिल्लीत येणार नाही म्हणून, पण तरी आम्हाला आमचं आमचं करायचं, करा करा. हे बहिणीचा तळतळाट नका घेऊ भावांनो, भावांनो विनंती आहे तुम्हाला. सरकारी मदतीचं दान सुद्धा तिला मिळू द्यावं वाटलं नाही आणि दीड हजारासाठी कोर्टात जाणं जनतेला अजिबात पटलं नाही. विरोधकातला भाऊ म्हणतोय टॅक्सचा पैसा वाया गेला. विरोधकाला भाऊ काय म्हणतो, विरोध ज्यानं केला योजनेला तो काय म्हणायलाय, सरकारचा पैसा, टॅक्सचा पैसा वाया गेला. मग मी त्याला विचारतोय, मग पूर्वी त्याच्या सत्तेच्या काळातला जनतेचा पैसा कुठं गेला सांग ना. हे माझा प्रश्न आहे. प्रत्येक गोष्टीत केलेलं राजकारण नक्कीच तुमच्या अंगलट येईल. प्रत्येक गोष्टीत केलेलं राजकारण नक्कीच तुमच्या अंगलट येईल आणि योग्य वेळी जनतेचं न्यायालय सावत्र भावाला बघून घेईल. योग्य वेळी जनतेचं न्यायालय सावत्र भावाला बघून घेईल. माझं हे काव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.